अरे पाणी लय थंड आहे. सेकंड मार ना, काय नाही, आपल्यामध्ये चालतंय.
हा आमचा कोकण, आमची नदी आंघोळ करायची.
उससे अच्छा है ना हाइट देने का, जेव्हा प्लेयर नसतो तर हाईट
बघा, हे आमचं कोकण आंघोळ करायची नदी. हा आमचा कड्या. हे बघा, पाणी जास्त खोल नाही आहे, कमरे इतकेच पाणी आहे. त्याच्यात लहान लहान पोरं आमची मस्ती करतायत.
काय चालेल, दोन्ही चालेल एक.
बघा,
त्याला चावला जर परत हा ठीक आहे. जाणार आहे. ते नाही, थंड पाणी आलंय.
हे बघा आमचा कड्या.
जास्त आहे, प्रॅक्टिस करायचं ना.
हा बघा कड्या. हे इथून एवढं उंचावरनं पाणी येतं आमच्या इथे. आता पाऊस नाही आहे, पाणी कमी आहे.
तुझा हा बॉल एवढा
म्हणजे ते सगळे आता आम्ही आंघोळीला येतो. ते आम्ही इथे रोजच आंघोळीला येतो.
तुझा बॉल
इथे आमचं रोज आंघोळीला यायचं ठिकाणी आहे. हे बघा, कमरे इतकं पाणी खोल आहे, म्हणून लहान लहान पोरं आम्ही सगळे येते तर मोठी माणसं यांच्याबरोबर येतो, कोणा काय झालं नाही पाहिजे म्हणून. पण पाणी कमरेच्या वरती पाणी नाही, एकदम खोल आहे. सुरक्षेची पूर्ण आम्ही इथे खात्री घेतलेली आहे. लहान पोरं आहेत आमच्यावर, पण कोणाला कसला त्रास नाही हो ना. पण पाणीच कमी आहे इथे.
उंच द्यायला भारी पडतो. लोक आहे रे. मग आपण बाहेर खेळलो ना, मगाशी खेळत होते ना हे लोक. हो, आम्ही खेळत होतो. मी बघितलं, मला झोप आली, मी झोपलो.
ए ए ए हा कडा बघा, दाखवतो तो वरती पाणी पडते, ते कडा दाखवतो वरती.
जाता पाच सुटेल बघ.
हा बघा, एवढं उंचावरनं पाणी पडतं. आता पाऊस कमी होऊन पाणी कमी आहे. आता हा फुल कड्या भरलेला असतो पाण्याने. हे बघा, हे असं पाणी येतं वरतून. वरती पाणी दाखवतो तुम्हाला, फुल पाणी आहे वरती. वरती जावं लागेल. बघ जातो. ए सचिन, ए सचिन, हे बघा. ए आजा रे. कड्या बघा आता, नॅचरल वॉटर आमचा कड्या पाणी पडते ते. ए सचिन आजा, जाके आते 2 मिनिट में. ए अभि वर ये, लगेच जाऊन येऊ, लगेच ये. वरती कड्या दाखवून येऊ, कड्या घेऊन येऊ, शूट करून येऊ.
घे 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 घे. आमचा वायफाय कमी झाला, वायफाय गेला आमचा, हॉटस्पॉट आमचा उडाला. घे घे, नेट घे, नेट घे. बरोबर आलं का? तेच बोलत झालं, हॉटस्पॉट वायफाय कमी झालं. हाय, गेलं नाही अजून नेट. ये, फुल फोर्स इकडे पाणी.
द्या इकडे बोलतो.
घे, मी दिसलं पाहिजे.
हे बघा, आता आम्ही वरती कड्यावरती जातोय. हे बघा पाणी.
मोबाईल हलवला की नेट हलतो ना. चप्पल काय,
जो लोग देख रहे हो लाइक कर रहे, डबल टैप करके लाइक करो.
चप्पल काय? हा.
आता हे पूर्ण शुद्ध पाणी आहे,
जास्त जोरात हलवू नको बाबू. ब्रेक होतो, ब्रेक.
थंड सुद्धा भरपूर आहे. हा बघा,
हाय कोण तिथं?
ते पण आहे.
9 जण तुला बोलो, चल चल, तेव्हा 9 जण होते बरोबर. एक पण लाईक नाही आला ना?
ते रिकनेक्टिंग झालं ना, त्याच्यामुळे तसं झालं.
लाईक एक पण नाही आला ना?
एक आला, एक आला,
कुठे दिसते ते? झिरो दिसते. लाईक आहे तो. मग हे काय?
एक माणूस बघतोय. बघा,
हळू हळू हळू, कनेक्शन तुटतं ते.
हे बघा पाणी.
पूर्ण कड्या दाखव आता, पूर्ण कड्या बघा.
तुम्हाला हळूहळू वरती जाऊन दाखवतो की कड्या किती मोठा आहे.
पावसाळ्यात तेवढा असतो.
पावसाळ्यामध्ये सुद्धा हा जेवढा कातळ तुम्हाला दिसतोय वरती तेवढा पूर्ण भरलेला असतो. हे बघा, हे असं पाणी इथून पूर्ण ह्या दगडी पूर्ण बुडालेल्या असतात, ह्या मोठमोठ्या दगड्या बघा.
हळूहळू ब्रेक होतात. ठीक आहे.
आमच्या या व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे बघा, हा बघा आमच्याकडे एकदम किती चांगला शुद्ध पाण्याने वाहतोय. आता पाणी थोडंसं कमी झालंय, पण पाणी खूप असतंय बघा.
इथून इथून मारा, इथून असं बघ.
हा बघा, तुम्हाला मी वरती जाऊन दाखवतो अजून. कॅमेरा स्लिप करतो.
इथून मस्त नको जाऊ दे, असं चालता चालता जाऊ दे. नको जाऊ, वरती नको जाऊ.
हे बघा, दोघ जण जातोय आम्ही.
इकडे तर माझं का दाखवलं? इकडे दाखव.
हा बघा वरती, आम्ही इकडून वरती जातो.
इथून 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 दाखव, इथून दाखव. अरे वरती नको, इथून इथून दाखव.
हा बघा वरती कड्या दिसतोय तुम्हाला.
इथून इथून दाखव. इथे.
थांबा या,
इथून दाखव. काय दाखव दादा?
मी तुम्हाला वरती जाऊन दाखवतो. थोडासा रस्ता डिफिकल्ट आहे. जे लोक पण बघताय त्यांनी लाईक करा, लाईक करा, डबल टॅप करून लाईक करा.
हळूहळू दाखव. मोबाईल जसं हलवलं ना आपण की ते कट होतं. हळू पाय चालते.
हा बघा, दाखवतो तुम्हाला हळूहळू वरती जाऊन.
पण आहे का लाईट तरी करायचं?
3 वेळा बोलले आतापर्यंत. बघा तुम्हाला आता एकदम स्पष्ट कडा दिसत असेल. हा बघा
किती जण आहेत?
2
आता स्थिर आहे एका जागेवरती. नेट हलतं, ब्रेक होतं, दिसत नाही. नेट हलतं, दिसत नाही, ब्रेक होतं.
माहिती आहे, थांबा.
ते बघू इथे दिसतंय काय बरोबर.
हा बघा कडे लाईक करा, जर तुम्हाला आमच्याकडे आवडला असेल तर लाईक करा. हे पावसाळ्यामध्ये जो तुम्हाला हा एवढा एरिया दिसतोय पूर्ण कातळाचा, त्या टोकापासून हे पूर्ण इकडून असं त्या तिकडच्या टोकापर्यंत पाणी पूर्ण भरलेलं असतं, लाल लाल पाणी. आणि जेव्हा पाऊस कमी झाला की असंच पांढरं शुभ्र पाणी पडत असतं वरतून खाली. आमच्या कड्यासाठी लाईक करा. पावसाळ्यामध्ये खूप लोक पार्टी करण्यासाठी सुद्धा इकडे येतात, पावसाची पाण्याची मजा घेण्यासाठी. हे बघा इथे जिथे आम्ही बसलोय, हे बघा जिथे आम्ही बसलोय तिथे पाणी पूर्ण भरलेलं असतं. हे बघा हा एरिया पूर्ण इकडे वरपर्यंत पाणी भरत असतं.
हळू हळू फिरव कॅमेरा.
नाही, थांबा, स्थिर कर, एका जागी हलवू नको, एका जागा स्थिर ठेव आणि स्थिर राहा. हा, नको नको.
हे बघा.
हलवू नको कॅमेरा, पाणी स्थिर ठेव. तसं नाही, पुढे कॅमेऱ्यामध्ये घे ना, उलटा नको घेऊ. अरे सांगतो तेव्हा ऐक नाही.
हे पूर्ण भरलेलं असतं.
स्थिर ठेव.
हे बघा, लाईक करा, लाईक करा,
स्थिर ठेव. स्थिर ठेव.
पटापट लाईक करा.
नाही दिसत, स्थिर ठेव, हलवू नको. क्लिअर दिसत नाही याच्यात.
Thank you like करने के लिए.
क्लिअर दिसत नाही इथं, आता क्लिअर दिसत नाही.
कोकण ब्लॉग.
आता क्लिअर दिसतो, थोडं कमी झालं. हो जा आणि कॅमेरा स्थिर ठेव. हा, इथंच कॅमेरा स्थिर ठेव. तो नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे म्हणून क्लिअर दिसत नाही.
नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथे क्लिअर दिसत नाही. आमचं गाव खूप आतमध्ये आहे, त्याच्यामुळं नेटवर्क आमच्या गावामध्ये गेलं की नेटवर्क 5G पकडतं, पण इकडे जरा लांब आलोय गावापासून तर नेटवर्क कमी पकडतं. लवकर लाईक करा, जे पण चौघ जण बघतायत त्यांनी लाईक करा व्हिडिओला.
जोरात बोल.
ते आवाज जरा ब्रेक होत असेल, लाईक करा, लाईक करा व्हिडिओला. हे बघा,
हलवू नको, हळूहळू ठेव.
बॅक दादा, कट करलाय, काहीच दिसत नाही.
बॅक नाही, मला माहिती कुठून जातात ते.
ओरिजिनल काय केलंय बघ जा.
कुठून जातात? हा, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे क्लिअर दिसत नाही.
नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे क्लिअर दिसत नाही आणि व्हिडिओला कमेंट सुद्धा करा जर कवड्या आवडला असेल तर.
आम्ही क्लिअर व्हिडिओ टाकू आम्ही.
आम्ही क्लिअर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. त्या व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.